समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि, स्नानीयं समर्पयामि, स्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. भाऊ या पहिले सर्व ताट हातात घ्यायचं आणि मग उजव्या हाताने फुल सोडून द्यायचं. मुलीला सांगा, मुलीला.
मित्रांनो घेतली आता आपण कॉफी प्यायला. सकाळचा नाश्ता कॉफी. सगळ्यांची धावपळ चालू आहे इथं आणि मी घेतलं इथे कॉफी प्यायला. मित्रांनो आता आपण आलतो आद्याला आणायला पनवेलला. ती स्कूलला गेलती, साडे अकरा वाजल्यात आणि आता गेलाय बाई दादा तिला आणायला. तर बघू शकता असं झाले ती. काय आला का? आला. अभ्यास केला का तुम्ही? काय केला? बाबांनी पिस्तूल घेतली का तुला?
नाही झालं, थांब.
जस्ट घरी आलो मित्रांनो.
शेवटला आई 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 करण्यापेक्षा मायबाप जिवंत असताना त्या ठिकाणी आईची सेवा करा. त्या पोरक्या मुलाला विचारा, आई काय असते, आई काय असते? आई लंगडाचा पाय असते, आई दुधाची साय असते, आई मांगल्य असते, आई घराचा आधार असते. आणि जेव्हा माय निघून जाते ना, तो आधार, ते साय, ते मांगल्य सर्वस्व निघून जातो. असं म्हणतात एखादा मुलगा पन्नास वर्षाचा असावा आणि घरातली माय ऐंशी वर्षाची असावी. मुलाचं डोकं दुखत होतं, मुलाने डॉक्टरकडे गेला, सगळं काही केलं, सगळं काही केलं, मला मुलाचं डोकं दुखणं थांबत नाही, थांबत नाही. कोपऱ्यामध्ये बसणारी माई समोरून जाताना दिसणारा मुलगा दिसला, त्याला विचारलं, राजा अरे कुठे गेला होता? आई डॉक्टरकडे गेला होता, काय झालं राजा सांग ना. आई दहा दिवस झाले गे, डोकं दुखतंय आई, डोकं दुखतंय, थांबत नाही. अरे म्हाताऱ्या आईला त्या लेकराला पन्नास वर्षाच्या जवळ घ्यावं, मांडीवर घ्यावं.
सहाव्या पुण्यस्मरण आहे मित्रांनो आपल्या आईची.
आणि मायेने फक्त हात फिरवलं रे, मायेने हात फिरवलं. अरे ऐंशी वर्षाचा
काय खाताव रे? भूक लागले. बरा काम आहे रे तुमचा. काय आहे? What is this?
का बाबू एवढी मोठी मारून बसली म्हणजे.
मग खायला काय नाही का? भूक लागली ना द्या.
कर जरा हॅपी होली.
ए मला कर ऍक्च्युअली कर, मला कर. कलर कुठे?
मला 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 नाही का
पादे मला पादे. आद्या पादे.
हॅपी होली नाही छी.
ए काकडी पादे. हम्म.
ओके. हां मित्रांनो, तुम्ही बघू शकता बाबा कालच मोबाईल आणला सॅमसंगचा आणि काढलाय. गावाला बसले, तुम्हाला दाखवतो मी. आता घेतलाय आपण जेवायला. मम्मी वाढताय मग दोघांना घेतलाय. आता जेवून घेतो मस्तपैकी गरम गरम, म्हणजे गार गार.
बटाट्याची भाजी कमी.
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय पिचकारी आणायला आद्याला. ओईला आणली ना ओवी लाई ना रे को काय
काचा उघड, काचा उघड सध्या.
व्हेज चीज टोस्ट सलाड.
काय ना, आम्ही आम्ही विसरलो. आता आमचं काम झाला, आम्हाला पैसे भेटला आता.
कोण तो नाही.
बाबू पैसे दाखव.
माझ्या ती खाणार शेव घेईन मी.
आम्ही मस्त आम्ही मस्त चायनीज खाऊन येतो आता.
चायनीज मग तुम्ही खाना खात.
ए, काय बोलतो?
आईला बोल खायला नाही आणणार आम्ही. पिझ्झा आपण खाऊ. आईला बोल तुला काय नाही आणणार सांग.
काय काय
पदाला
पादल त्याला घेतली आता ही पिचकारी.
पैसे घेते.
साडेचारशे रुपयाची पिचकारी बाई, काय आहे का नाही? सेम पाहिजे तिला. मित्रांनो घेतले ना दोन पीस आपला टी शर्ट. घामाघूम झालेलो आहे मी आता खूप सारा या पोरींच्या नादात ना. बघ टी शर्ट बघ. ते भारी.
बघितलं नाही इंग्लिश मध्ये हॅपी आणि होली ह्याच्यात आहे ना मराठी.
हा तर चला काहीतरी खायला जाऊ आपण. आता इथं लावले मॅगी घे, cheese corn Maggi, cheese corn Maggi, cheese corn Maggi, cheese corn Maggi घेतले इथनं मॅगी गाडीत खायला टाइमपास. तिने तिथनं सँडविच घेतले मी तिथनं मग काय बोलते तुला सँडविच का और हमको मॅगी.
सँडविच.
चलो नीचे.
साईडला राईट साईडला तुझ्या, राईट साईडला, राईट साईडला आहे तुझ्या. थांब इथं, तू पण कुठं पुढे चाललाय?
अरे गाडी रस्त्यावर कुठं थांबू, वेड आहेस का तू?
अरे राईट साईड समजते का तुला? तिकडे कुठे चाललीस?
घरी जायच्या रस्त्याने आहे.
अरे मंद, राईट साईड कुठं होती तुझी?
इकडे आहे का घरी?
राईट साईड बोलत समोर जाऊन थांबली.
इकडे आहे का? इकडे आहे का? साईड कशी राईट बोलला ना तुला तो.
तुला राईट साईड बोलत होतो.
ठेव मग आता.
मन
जाऊ दे, चिल कर भाई, चिल कर.
अरे चिल काय, राईट साईड ना समोर समजत ना.
नाही राईट साईड नाही बघला ना तुम्ही.
मी राईट साईड नाही बघत आलो, मी डायरेक्ट आली.
आपण तुला राईट साईड सांगितलं मी.
चलो जाऊ दे, घरी चला, घरी चला, घरी चला, चला let's go.
जाते तू.
मित्रांनो आता
चमचा दे.
आ अच्छा गावात अच्छा
घेतलेली आहे मॅगी खायला गाडीत.
काय माझ्या तुला भरवते
इथं दिले मोमोजची आणि शोरमाची ऑर्डर. तर आता सँडविच खाऊन घेऊ.
चमचा दे ना मला.
हा तो उलटा झाला माझा. अरे चमचे दोनच आहेत ताई.
तुम्ही एक एक एका चमच्याने खा ना.
एक नंबर.
मस्त आहे पण ती बघ नीट का बाबू.
ते बघ ओली म्हणून व्हेज खायला लागला, नॉनव्हेज खायला असता.
दे इकडं धर.
खायला लावला काला.
घे.
तर मित्रांनो मित्रांनो जस्ट आलोय आपण घरी. अं, आद्या आणि ओवी गेले आतमध्ये. तर आता आपण परत चाललो आहोत शेतावर राऊंड मारायला. बाबा बोलले भाई शेतावर जाऊ नये, शेतावर जायचं. काय बोललो काय बोललो समजला? बाबा बोलले शेतावर जायचं, शेतावर जायचं.
एक तर दुपारी काळा नेला आहे बाई यांचा.
हा तुम्ही आलं तर मेलं टाप. कॅमेरा लावले ना मी डायरेक्ट सहा कॅमेरा लावले.
विनीजवळ पण कॅमेरा आहे गुपित आहे.
तुम्हाला तीनच कॅमेरा माहिती असतील शेतावरती, टोटल आम्ही कॅमेरा लावले सहा. एवढा लक्षात ठेवा. यायच्या आधी विचार करा आणि नंतर या.
कुठं आणलं?
काय रे पिणे गेले मॅट नाही.
नाही बसणार ना ताटल.
तर मित्रांनो आता आलो आपण शेतावर आलेलो आहोत. इकडे लावले गाडी, जरा गाणी लावलाय आणि एक कॅमेरा इथे, एक कॅमेरा तिकडे आहे. पण बाकीचे चार कॅमेरे आम्ही सांगणार नाही तुम्हाला कुठे आहेत, ते लपून ठेवलेले आहेत. फक्त आम्ही तुम्हाला बघणार म्हणून सांगतो, तुम्ही येऊ नका. आधी दुपारी बाबांनी ना पप्पांनी काढा घेतलेला सहा जणांचा, पक्का मारलाय धरून, म्हणून सांगतोय तुम्ही पण येऊ नका. समजला? Okay bye, thank you. गाणे ऐका का इथं पप्पा इथंच नटता अजून. ती मध्ये आधीच पळाली. रामाचा
आईस्क्रीम खात होतो मी.
आईस्क्रीम सोबत कलर घाला तिने. ती बघ लांबच जाऊन थांबली.
मागे ना मला मागे.
फेक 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 फेक.
बाबा स्कूटीची चावी द्या ना, नारळ पाहिजे ना. ये मामा कोण झालं आता मित्रांनो, नारळ टाकायला चालले. त्याने टाकला, मी राहिले टाकायला. थांब थांब आधी थांब थांब, जमलणार आहेत ना भेटलो. तारा नारळ काढून आणा मला एक. गावान मोबाईल पारसा माझा. नारळ आहे का अण्णा? अण्णा काढली. आता मित्रांनो नारळ का काढलेले आहेत तिघांना तीन आम्ही. हे काढतान इथं मधीन काढतान. बालू भेटलं का बालू? मित्रांनो तिघांचं तीन नारळ भेटलेले ना मला, तुम्ही बघू शकता.
या लागले जे आयला या सगळे ब्लॉग.
दमलो मित्रांनो, आता पक्का हिंडलो गावान. कुठे इकडे बघ. ओ ए बाबू, अरे घे ना इथे, घे ना. ए इथे घे ना, काय इथे घे. दिसतं का काय? दिसतंय.
ए त्याच्यावर त्याच्यावर थांबा मित्रा भाऊच्या पालाला.
वरचवली लगा. ये चलो गाईज.
कोथिंबीर घ्या, कोथिंबीर घ्या, कोथिंबीर घ्या.
ए माती बेग.
ये पुढे बोला.
ए नुसतं फेक, नुसतं फेकत राहा.
जाऊ तिथे आता नको, नंतर नंतर.
पाचला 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 चल पाचला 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 पाचला
बाबू बसा खाली जा, बाबू खाली जा, खाली बस. बाबू इथं बसा, झोपतो मी, झोपतो. झोप ना बाबू, झोप झोप झोप, नाही झालं, झोप. माझे पोहदेव.
ए आजारी बेजारी झाडो. अरे ते म्हातारी आहे रे त्यांच्या माग.
दादा होली. अरे दादा
ए दुसरी आली.
पोदे पोदे
दोन गाड्या आल्या.
पोदे पोदे पोदे. पाचशे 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 पाचशे.
हे मागू नका बाबा, ह्यो जावाय चाललाय नारळ टाकाला.
माकवत नाही, माकवत नाही.
नाही कपला ना रे, झाला मान कपला.
नाही नाही नारळ टाकला.
एक वाजला. पाचशे.
मामाची गाडी पाठी.
ए याला घ्या, ए याला घ्या आधी. ए, धरा, धरा, जावई. जावई, पाचशे पाचशे.
जावं पाचशे.
पाचशे. हे ऋतिकची घे व्हिडिओ, ऋतिकची. ऋतिक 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 परत, ऋतिक परत.
पाचशे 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 पाचशे.
जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. जो पैसे दिले त्याला म्हणून तू कार काढता तो आम्हाला माहिती कोण टाकला, फक्त आम्ही अडवतो म्हणून. तुला कार कार तुला जा बाई.
हे असं आहे, असं.
का उतरू या बाला तुझ्या ग.
ए, जिथं उठलं इथे.
अरे गाडी ते आता आम्हाला मुखडे गाडीवाला पुढे पुढे जाऊ नको.
गाड्या येतील वाटत नाही.
तू आधार तो आधार तो होतोय गावाची पोरं नाही.
अरे जा.
गीता उतरू या बाला तुझ्या ग.
गाडी आली.
बाला तो आणू बोला तो गाडीवाला नेला गाडीवाला गेलाच नाही.
तर मित्रांनो, आता गावात होली खेळून आलेलो आहे आपण. पूर्ण अख्खी डायरेक्ट रस्त्यावर बसलो. सहाशे रुपये भेटला आम्हाला रात्री बसल्या बसल्या. तर आता चालल्यावर खायला खायलाच फोनला. इथे गाडी, इथे गाडी, इथे गाडी. तर चला जाऊयात आपण. Let's go. तो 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 विमान. आता मीटअप पॉईंट भेटलेलो आमच्या चिंचखाली गावातल्या गावातलं मेन मीटअप पॉईंट आहे आमच्या ह्यो. सगळी जमले तिथे. तर आता चला जाऊयात. गोंडू. तर मित्रांनो, या खायला.